नमस्कार मंडळी गुजर नंदक मे तू स्वागत आहे आज आपण बनाडशो मेथीने चिरे आणि मेथीने चिरे ते मानने सासूम ते खूप भारी बनावे चिरे होिरो मारी खात्री आहे तमने नक्कीच गमसे आणि या हो स्टेप बाय स्टेप एकदम परफेक्ट चिरोने रेसिपी देखाडेली आहे आणि प्रमाण सुद्धा एकदम परफेक्ट कळेले म्हणजे फर्स्ट टाइम सुद्धा जे, जे चिरे चिरिया ते सुद्धा एकदम इझिली बना भुगरे चिरन रेसिपी ऑलरेडी अपना चैनल पे अपलोड થઈ ગઈ છે لیے વિડિયો દેખન બાકી હશે તો લિંક હું ડિસ્ક્રિપ્શન બોક્સ મે દો नक्की ચેક કરો જો ચલો તો પહ આવડા આપણિયા મેથીં ચિરયા આધી લસુ વિડિયો ને શરૂઆત કરે છે યા હુએ એક રાજાપુરી કેરી લઈ લીલી હે કેરી લેવાની ત્યાં શક્ય તો એકદમ કડક કેરી દેખી લેવાની એ મંજતીનું ભજમેન જે ગઢોળીએ તે પક્કી થવું જોઈએ તે વર્ષભર એકદમ વ્યવસ્થિત ટીક જ અને કેરી કેરી લઈ તો આપણે અહીંયા પરફેક્ટ તે કાપીને आणि यामुळे एकदम मिडियम साईजने कट करलेले करले तमशील ते साईज मी तिने कट कर ले ले, कट करी शक या हुई होठ्ठा मसाला आहे ते काढी लायला आहे आणि मसाला जे प्रमाणे ते हुई या अर्धो कप अर्धो कप म्हणजे एक सो पीस एम एलो जे कप आहे ते कपना मापती लयले आणि कपन माप पण आणि ग्रॅमन मापसुद्धा कळले म्हणजे तुम्ही एकदम परफेक्ट मसाला लई शकच या सत्तर ग्रॅम मेथीना तांदळा लयला आहे मेथीना तांदळा खूप लोकने ओळखताना होता तो आज जी बाजू मी थोडंसं काय आहे ते आपला तांदळा आहे म्हणजे राई केत आपण ते आणि ह्यानी बाजू जे ते मेथीना आहे दुकान पाहिजे कि दुखे मेथीना तांदळा जो आहे तो ते एकदम बरोबर काढी दे या एक देज। 120 वीस ग्रॅम मिठू लाईलोय आणि समार हुए चाळीस ग्रॅम लाईलोय लाली मरचांनी समारे ते समार कलर पण मस्त आवाज आणि सुद्धा कमी रेज या वराई लाईलीये पोहा खा चमचे ते चमचाला मापती एक चमचो लाईलोय आणि ह्या आपण तांदळा लायला आहे तांदळा आपण पोहा खान चमचा ती बे चमचा तांदळा हिंग लाईल आपण आणि हळद दे ते पोहा खान चमचा दोन चमचू आपण हळद लाईलीये ह्या वेळ तेल लाईल तेल या आपण शिंगणार तेल आहे दोड पारू आहे तेल लाईल आणि तेलने एवढा आपण गरम करायला आपण वराई आहे तिने सुद्धा कुटी आहे तेल आपने एकदम हलको धुकेलो नाही आहे आणि तेलने आपण आवडा या एकदम थंडू कर करू यामुळे सौती पहिले मेथी तांदळा मेथी तांदळा मिठू तीन नंतर समारला आहे वराई कुटेली ते ला खिलेली तांदळाला खिलेला या आणि हळद लाखिलेसू आणि हावडा आपण या हिंगला खिलायली आहे तर हिंग किती स्ट्रॉंग येते पद्धतीत तुम्ही कमी जास्त करू या हुए एकदम नांदळी जी चमची आहे ते चमची मापती दोन चमची हुए हिंगला खिलेली आहे खूप जास्त हिंग पण पडी गई तरी पण आपले चिरे ते कडबट लाग म्हणून ते शोधते आपण हिंगला खाणी आणि तेल हावडा या आपण जे गरम करेल तेल आहे तिने थंडू कर लावलं ते तेल या लाखिलेसो दोड पार वापरेल होण्या किंचित कोमट बी रे गे तरी चालशे पण जय आपण केरीने चिरे जय मिक्स करसू त्याला मसालो पूरपण थंडो आणि हात लगाडीने आपण चेक कर थंड हा तयार आपण केरीने चिरे ते मिक्स करणे जर समजा थोडं पण कोमट राही गे आपण चिरो लाखी देऊ तर चिरो आपण थोडा दिवस नंतर ती खराब लागे लागी जायच आवडा आपण चिरो बो मसालो आहे ते व्यवस्थित मिक्स करू आणि मसाला आपण जरे बनावच तरी घेरमे पूर्वा घेरमे पुरो एकदम मस्त सुगंध पसरी जाय आणि आपले जे चिरे ते ताजे ताजे खावाने सुद्धा खूप भारी लागत मुक्ते चिरा चिरे तार आधिक वाटकी न उच्च आहे चिरे मज्ज पेली दाळे जे खावाई खावाय गये त्यो हो। म्हणजे मोरावान पेले आपणे जे चिरे मसाला मिक्स कराय नंतर थी सु सु ती ते सुद्धा खूप मस्त लागेल चिरे आपने हावडा या व्यवस्थित मिक्स थंय जेले हावडा आहे चिरेने झाकण लगाडीने एक दाळ आपण तिने मोरावा देसू एक दिवस नंतर ते आपण तिने उगाडीने देखी लेसु तिने थोडूस तेल सुटी जेलुये पण आहे चिरेने थोडंसं तेल आपण जास्त लागत कारण त्यामुळे आपण साखर वगैरे नाही लागता म्हणून आपण तेल आणि मिठू लाख पडच तेल आणि मिठामुळेच आपले जे चिरे आहे ते वर्षभर टिकच तिने हवडा आपण व्यवस्थित मिक्स करलेसू आणि या पद्धती आपले मेथीन चिरे आहे ते तयार ते ते ठेवलेले गेले पण तिने मेहनी एक स्टेप आपली बाकी आहे हवडा आपण जे काचणी बरणी आहे ते लयली आहे काशनी बरं आपण स्वच्छ धोईने तडका मी आपण तिने तडको देखाडाने म्हणजे एकदम कोयडा बरने मी आपण चिरिओने भरलेसू बरंनी आपली शक्यतो काशनीच लय चिनी मातीनी पण चाले शकत पण काचनी जे रे ते बेस्ट रेज हवडा इना मी हवळा आपण चिरे भरी लेसू तमने देखावतो ये शिकायची चिरे ते आपणे कोयडे कोयडे देखाल रो तो हवळा आपणे चिरे भरायचं जेले तिना नंतर ती आपण हावडा एक चमचा ते चिरेने हेटा थोडसु दाबी लेसू म्हणजे आिरोना वच मी थोडीफार गॅप मी सुद्धा हवा पण आपले चिरे ते खराब शकत चिरेने थोडीशी दाबीन भरली दी आणि हावडा परत एकदा थोडंसं तेल आहे पार तेल गरम आहे गरम एकदम पूरू थंड तेलने तेलने हवळा आपण चिरे मी लाखी लसू पुरे आपले चिरो डुबीने उच्चा बेटका एक छोटंसू बेटकानं पेर आव तेल आपण तेल उंचाय पद्धती आपण चिरे अमे तेल भरी लेसू तेल एकदम थंडू थंड आपण आळमाळ आपण थोडंसं धुकलो नाही करत तेल गरम तेलने थंडू ठवा दे आणि हावडा आपण चिरीने स्टोर करा करता एकदम सुती कपडू ये बारीक अंतिप आपण दोरी किंवा रबर पद्धती गुंडाळीने म्हणजे इना ते आपल्या चिरिओने थोडीफार हवा सुद्धा व्यवस्थित लागते आणि चिरी आपण मस्त मोराई जसे अतिना पे एकदम तीरप थोडसू झाकळ मुकिने चिरे ने, ने हवेस जिगा पे मुकि देसू ही पद्धती आपने मेथी ने चिरे ते तयार થઈ जैले रेसिपी कमी वशे तो रेसिपी ने लाइक करो जो शेअर करो जो તમારા फ्रेंड्स ફેમિલીન જોડે અને વેજ આપને પરંપરાગત રેસિપીસ દેખાન કરતા ગુજરાત રંધક ને સબસ્ક્રાઇબ કરો અન વૈ તમે કેવે રેસિપીસ દેખાન ગમશે તે सुद्धा મને કમેન્ટ કરીને કહી શકો છો ધન્યવાદ